नमस्कार. प्राचीन भारताचा इतिहास आणि संस्कृती या आपल्या नव्या सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या सिरीजमधून आपण भारताच्या हजारो वर्षांच्या गौरवशाली भूतकाळात जाणार आहोत, पण एका अगदी नव्या आणि विशेषतः परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या अँगलने. चला तर मग सुरुवात करूया. तर सुरुवातच करूया एका अगदी थेट आणि महत्त्वाच्या प्रश्नानं. कधी विचार केलाय का की भारताचा जो हजारो वर्षांचा इतका मोठा गुंतागुंतीचा आणि विविधतेने भरलेला इतिहास आहे, तो जर आपल्याला मुळापासून समजून घ्यायचा असेल तर त्याची गुरुकिल्ली काय असेल? अशी कोणती एक गोष्ट आहे जी समजली की इतिहासाचे सगळे पदर आपोआप उलगडत जातील? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे भारताचा भूगोल. हो, बरोबर ऐकलं. भारताची भौगोलिक रचना हीच ती मास्टर की आहे जी आपल्याला इतिहासाचे दरवाजे उघडून देते. खरं तर याच भूगोलाने भारताच्या इतिहासाला आणि इथल्या संस्कृतीला घडवलंय, तिला एक विशिष्ट आकार दिलाय.
आणि म्हणूनच या संपूर्ण सिरीजमध्ये इतिहासाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन थोडा वेगळा असणार आहे. आपण इतिहासाला फक्त सणावळ्या, तारखा आणि घटनांची एक लांबलचक यादी म्हणून बघणार नाही, तर तो इतिहास ज्या जमिनीवर घडला त्या जमिनीनेच तो कसा घडवला हे आपण समजून घेणार आहोत.
हे खूप प्रसिद्ध वाक्य आहे आणि ते आपल्या या सिरीजचं सार आहे. Geography is the stage upon which the drama of history unfolds. म्हणजे भूगोल हे एक असं स्टेज आहे, एक रंगमंच आहे, ज्यावर इतिहासाचं नाटक घडतं. सोप्या भाषेत सांगायचं तर इतिहासात काय झालं, कधी झालं आणि कोणी केलं हे समजून घेण्याआधी ते कुठे झालं हे समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण ठिकाण आणि वेळ यांचा खूप जवळचा संबंध असतो.
आता तुमच्या मनात एक प्रश्न नक्कीच आला असेल की ठीक आहे, हे सगळं ऐकायला छान वाटतंय, पण स्पर्धा परीक्षांसाठी म्हणजे UPSC किंवा MPSCसाठी हा दृष्टिकोन खरंच महत्त्वाचा आहे का? आणि याचं उत्तर आहे हो, फक्त महत्त्वाचा नाही तर अत्यंत महत्त्वाचा आहे. तो कसा? चला तेच आता आपण समजून घेऊ.
बघा, जेव्हा आपण भूगोलाला इतिहासाशी जोडतो ना, तेव्हा आपल्या अभ्यासाला एक नवी दिशा मिळते. आपली विश्लेषणात्मक विचार करण्याची म्हणजे ॲनालिटिकल थिंकिंग करण्याची क्षमता वाढते, जी मेन्स परीक्षेसाठी तर सगळ्यात गरजेची आहे. इतकंच नाही, प्रिलिम्समध्ये सुद्धा वेगवेगळ्या संकल्पना एकमेकांशी जोडायला खूप मदत होते. मग गोष्टी फक्त पाठ करायची गरज उरत नाही, प्रत्येक घटनेमागे एक लॉजिकल फ्रेमवर्क तयार होतो आणि त्यामुळे घोकंपट्टी न करता विषय अगदी मुळापासून समजतो.
चला तर मग आता जास्त वेळ न घालवता भारताच्या याच भौगोलिक रचनेवर एक नजर टाकूया, जिने आपल्या इतिहासाचा पाया रचला आहे.
भारत हा फक्त एक देश नाहीये, तर तो एक उपखंड आहे, एक सबकॉन्टिनेंट आहे. विचार करा, उत्तरेला उत्तुंग, जवळजवळ अभेद्य असा हिमालय आणि बाकी तीन बाजूंनी अथांग पसरलेला समुद्र.
या नैसर्गिक रचनेमुळेच भारताला एक वेगळी आणि संरक्षित ओळख मिळाली आणि याचमुळे इथे खास वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती विकसित होऊ शकली. आता आपण भारताच्या प्रमुख प्राकृतिक विभागांची थोडक्यात ओळख करून घेऊया. हे ते विभाग आहेत ज्यांनी इतिहासाच्या प्रत्येक वळणावर खूप महत्वाची भूमिका बजावली आहे.
सगळ्यात आधी उत्तरेकडची हिमालयीन भिंत. हा फक्त एक पर्वत नाहीये, हा तर भारताचा एक अभेद्य किल्ला आहे, एक संरक्षक आहे. याने केवळ बाहेरील आक्रमणांपासूनच नाही, तर सायबेरियाकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांपासूनही आपले संरक्षण केलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर आपल्या जीवन देणाऱ्या नद्या, जसे की गंगा, यमुना, सिंधू या सगळ्यांचा उगम याच हिमालयातून होतो.
आता हिमालयाच्या पायथ्याशी येऊया. इथे पसरलाय सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या नद्यांनी बनवलेला अफाट सुपीक मैदानी प्रदेश. हा प्रदेश म्हणजे अक्षरशः भारताचं धान्याचं कोठार आहे. आणि म्हणूनच जगातल्या महान संस्कृतींपैकी एक हडप्पा संस्कृती असो किंवा मौर्य आणि गुप्त साम्राज्यांसारखी मोठी साम्राज्य असोत, ती सगळी याच सुपीक जमिनीवर जन्माला आली आणि वाढली. ह्या मैदानी प्रदेशाच्या दक्षिणेला आहे आपलं दख्खनचं पठार, म्हणजे एक पेनिन्सुलर प्लॅटू. विंध्या आणि सातपुडा पर्वतांनी या पठाराला उत्तरेपासून थोडंसं वेगळं केलं. आणि गंमत बघा, ह्याच भौगोलिक वेगळेपणामुळे इथे दक्षिणेत एक स्वतंत्र आणि वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती विकसित झाली, जिची स्वतःची एक खास ओळख आहे. आणि मग आहेत भारताचे पूर्व आणि पश्चिम किनारे. हे किनारे म्हणजे भारताचे जगासाठीचे दरवाजे होते. हजारो वर्षांपासून सागरी व्यापार आणि वेगवेगळ्या संस्कृतींची देवाणघेवाण याच किनाऱ्यांवरून झाली. भारताचा जगाशी जो संपर्क आला तो मुख्यत्वे याच मार्गांनी.
तर आत्तापर्यंत आपण पाहिलं की भारताचे भौगोलिक विभाग किती वेगवेगळे आहेत, प्रत्येकाची स्वतःची ओळख आहे. पण यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की याच भूगोलाने भारताला एकत्र बांधून ठेवण्याचं कामही केलं आहे.
बघा, वायव्येकडच्या खिंडींमधून लोक आले, आक्रमणं झाली, स्थलांतरं झाली, पण आत आल्यानंतर त्यांना मार्ग कोणी दाखवला? तो दाखवला इथल्या नद्यांनी आणि विस्तीर्ण मैदानी प्रदेशाने. नद्यांनी तर देशाच्या आतल्या आत प्रवासासाठी जणू काही हायवेचं काम केलं. म्हणजे थोडक्यात भूगोलानेच लोकांच्या आणि त्यांच्या विचारांच्या प्रवाहाची दिशा ठरवली. आणि ह्याच सगळ्यामुळे भारताला एक नैसर्गिक भौगोलिक एकक किंवा नॅचरल जॉग्राफिकल युनिट असं म्हणतात. आता याचा अर्थ काय? तर सोपं आहे. डोंगर आणि समुद्रासारख्या नैसर्गिक सीमांनी बंद असलेला एक मोठा भूभाग, जिथे आतल्या आत एक समान आणि वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती विकसित व्हायला मदत होते. आणि भारत हे याचं जगातलं सर्वोत्तम उदाहरण आहे. आणि ह्याच नैसर्गिक भौगोलिक एकातून भारताचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य जन्माला आलं, ते म्हणजे विविधतेतील एकता, युनिटी इन डायव्हर्सिटी.
आपल्याला माहीतच आहे की भारतात भाषा, राहणीमान, सण उत्सव, खाणंपिणं ह्या सगळ्यांत किती प्रचंड विविधता आहे. प्रत्येक प्रदेशाची स्वतःची एक वेगळी ओळख आहे. पण या सगळ्याच्या खाली अगदी मुळाशी एकतेचा एक अदृश्य पण मजबूत धागा आहे, जो या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवतो. ही एक भारत असल्याची भावना हजारो वर्षांपासून टिकून आहे.
आणि ही एकता फक्त राजकीय नव्हती, तर ती खोलवर सांस्कृतिक होती. भारतवर्ष ही कल्पना, गंगा, नर्मदा, कावेरी यांसारख्या नद्या ज्यांना संपूर्ण भारतात पवित्र मानलं जातं, देशाच्या कानाकोपऱ्यात पसरलेली तीर्थक्षेत्र आणि रामायण महाभारतासारखे ग्रंथ, या सगळ्या गोष्टींनी उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत आणि पूर्वेपासून पश्चिमेपर्यंतच्या लोकांना एका सांस्कृतिक धाग्यात घट्ट बांधून ठेवलं.
तर या सगळ्या चर्चेनंतर आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे इतिहास अभ्यासताना आपण नेमकं कोणता दृष्टिकोन ठेवायला हवा?
इथून पुढे अभ्यास करताना ही एक सोपी 3 स्टेपची पद्धत वापरून बघा. स्टेप 1, कोणतीही ऐतिहासिक घटना अभ्यासत असाल तर आधी ती नकाशावर नेमकी कुठे घडली ते शोधा. स्टेप 2, मग स्वतःला प्रश्न विचारा की ती घटना तिथेच का घडली, तिथल्या नदीचा, डोंगराचा, पठाराचा त्या घटनेवर काय परिणाम झाला असेल. आणि स्टेप 3, त्या भूगोलाला त्या काळातल्या अर्थव्यवस्था, समाजव्यवस्था आणि राजकारणाशी जोडून बघा. विश्वास ठेवा, हा दृष्टिकोन तुम्हाला इतिहास खऱ्या अर्थाने समजून घ्यायला मदत करेल, नुसता पाठ करायला नाही.
आणि आता जाता जाता तुमच्यासाठी आजच्या अभ्यासावर आधारित एक प्रश्न. प्रश्न असा आहे की खालीलपैकी कोणती पर्वतरांग पारंपरिकरित्या उत्तर भारताला दख्खनच्या पठारापासून वेगळी करते? तुमचे पर्याय आहेत ए हिमालय, बी अरवली पर्वतरांग, सी विंध्य पर्वतरांग आणि डी पश्चिम घाट. जरा विचार करा यावर. या प्रश्नाचं उत्तर आपण पुढच्या लेक्चरमध्ये नक्की बघू. तोपर्यंत अभ्यास करत रहा.